ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अहिल्यानगर शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आमदार जगताप यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवरती संदेशाद्वारे ही धमकी देण्यात आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून आमदार संग्राम जगताप यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे गेल्या काही दिवसांपासून ते चर्चेत आहेत. आता त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील येत आहेत, त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे. आमदार जगताप यांचे खासगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांनी या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. शिरसाट हे बुधवारी दुपारी 3च्या सुमारास बाजार समिती चौक इथे असताना एका अनोळखी क्रमांकावरनं त्यांच्या मोबाईलवरती संदेश आला. त्यामध्ये "संग्राम को 2 दिन के अंदर खत्म करूंगा" अशी धमकी देण्यात आली आहे, असं फिर्यादीत म्हटलंय. या प्रकरणी त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. त्या मोबाईल क्रमांक धारक व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान अधिक तपास सहाय्यक फौजदार अमिना शेख या करतायत. दीपक कासवा, सी 24 तास, अहिल्यानगर. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.